नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे उडदाचे वडे. तर इथे मी एक वाटी सफेद उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर चार ते पाच तास ही भिजवून घ्यायची, चाळणीमध्ये टाकून घ्यायची. पाच तासानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. सात आठ हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, बारा पंधरा लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये टाकून फिरून घ्यायचं. त्यानंतर डाळ टाकून घ्यायची आणि सगळं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, पाणी टाकू नका, गरज वाटल्यास एक दोन चमचे टाका. त्यानंतर पीठ एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यामध्ये थोडं हिंग, चवीप्रमाणे मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर टाकून पीठ चांगलं फेटून घ्यायचं एक पाच सात मिनटं, म्हणजे छान ते फुलून येतं, त्यामध्ये हवा भरली जाते, वडे छान मस्त होतात. तेल गरम झालेलं आहे आणि आपण असे वडे बनवून घ्यायचे आहे हातावर. तुम्ही कागदावर, प्लास्टिकच्या पिशवीवर किंवा चाळणीवर ठेवून पण वडे तयार करू शकता. वडे मस्त तळून घ्यायचे आहे. गरम गरम आपले वडे तयार आहे, मस्त सोनेरी रंगावर तळून घेतले. खाऊन घ्यायचे आणि मस्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद. चला बाय बाय.